गणेशोत्सवाच्या धामधुमीला फक्त 40 दिवस शिल्लक राहिले आहेत. कोकणातील गणपती कारखान्यांमध्ये मूर्ती निर्मितीला सुरुवात झाली आहे. रत्नागिरीतील आशुतोष कोतवडेकर कला केंद्रामध्ये लाल मातीच्या साह्यानं गणपती निर्मिती होतीये. पीओपीच्या तुलनेत लाल मातीचे गणपती विसर्जनानंतर लवकर पाण्यामध्ये विरघळतात. त्यामुळे लोक मातीच्या गणपतीची मागणी प्राधान्यानं करत आहेत. रंगाच्या आणि मातीच्या किमतीमध्ये वाढ झाल्यानं कष्टाच्या मानानं मोबदला मिळत नसल्याचं मूर्तिकार आशुतोष कोतवडेकर यांनी सांगितलं. मुंबईकर कोकणामध्ये गणेशोत्सव साजरा करण्यासाठी येतात, फोटो मुंबईतील गणपतीचे आणतात, पण मोबदला त्यांना मुंबई प्रमाणात द्यायचा नसतो, म्हणून सुद्धा आम्हाला फारसा मोबदला या कामामध्ये मिळू शकत नाही. गणपती मूर्तीचे दर शासनाने निश्चित केले पाहिजेत अशी मागणी आशुतोष कोतवडेकर यांनी केली आहे.
आपल्या लाल मातीच्या मूर्त्या रत्नागिरी जिल्हाभरात जात असतात. साधारणतः 1,500 ते 2,000 मूर्त्या जात असतात. लाल मातीच्या मागणीची मूर्त्यांची मागणी भरपूर आहे, पण तेवढा मला पुरवठा करणं शक्य नाही होत आहे, कारण का POP च्या मूर्त्या विरघळण्याला वेळ जातो. त्या मानाने लाल मातीच्या मूर्त्या लवकर विरघळतात, त्यामुळे याची मागणी वाढली आहे.
एकंदरीत आत्ता महागाईचा विचार करता रंगामध्ये, मातीमध्ये काही प्रमाणात दरवाढ झाली का आणि मेहनतीच्या मानाने आपल्याला काय तितका मोबदला मिळतो का?
रंगाची आणि मातीचे दरवाढ निश्चित झालेली आहे, पण मेहनतीच्या मानाने मोबदला मिळत नाही. याचं कारण म्हणजे आत्ता मुंबईतले लोकं जे आहेत ते मुंबईतल्या मूर्त्यांचे फोटो घेऊन येतात, पण मुंबईतल्या मूर्तींचे रेट त्यांना इथे द्यायचे नसतात. तर रत्नागिरी जिल्ह्यातसुद्धा तशा प्रकारचे मूर्तिकारांना रेट मिळावे ती माझी इच्छा आहे आणि त्याच्यासाठी सर्वसाधारण मूर्तींचे दर ठरवणं शासनाने गरजेचं आहे.
मग शासनाकडनं तुमची ही अपेक्षा आहे की दर निश्चित करूनच द्यावे ते.
हो, दर निश्चित करून द्यावे.
हां, एकंदरीत आता मनुष्यबळ आणि इतर हा आपण आपले पिताश्री कैलासवासी सुशील कोतवडेकर यांनी हा दिलेला आपला ठेवा हा पुढे जतन करण्याची भूमिका आपण तरुण वयातही पुढे चालवत आहे. नेमकं काय भावना आहेत त्या मागच्या?
माझं जे काही म्हणजे आत्तापर्यंत शिक्षण आणि सर्व खर्च आहे किंवा जे म्हणजे जे काही मी जगतो त्याचा सर्व उत्पन्न हे बाबा म्हणजे गणपतीच्या ह्याच्यातनं माध्यमातून झालेलं आहे. बाबा आमचे गणपती करायचे, त्याच्यानेच माझं सर्व शिक्षण आणि जे काही ते शिकलो आहे. त्यामुळे बाबा गेल्यानंतर मला हा वारसा जतन करणं म्हणजे भावनिक थोडंसं हे होतं की मला तो करायलाच पाहिजे. त्यामुळे मी हा जरी काही असलं तरी पण हे करण्याचा निर्णय घेतला आणि मी अचानक आमच्याकडे जी काही 200 225 माणसं येतात किंवा जे मूर्तिकार गणपती घेऊन जातात त्यांना अचानक नाही सांगू शकत नव्हतो आणि देवाच्या कृपेने थोडंफार त्यातलं कळतं आहे तर ते करता येतं आहे, त्यामुळे मी हा सुरू ठेवलेला आहे.
आपल्याला मूर्ती घडवण्यासाठी जे गणेश भक्त येतात ते म्हणतात की वडिलांचाच वारसा हा चालवतोय. नेमकं वडिलांकडे आपण काय शिकलात की जे प्रतिबिंब सुशीलच्या हस्तकौशल्यातनं आपल्या मूर्तीतही जाणवतंय?
पूर्ण मूर्ती म्हणजे मातीकाम कसं करायचं आहे ते पहिले सुरुवातीचे धडे त्यांनीच दिले मला. बेसिक काय असतं ते कॉलेजला जाऊन रिफाईन झाले, पण बहुतेक सर्व मी इथेच शिकलो.
पूर्ण म्हणजे माती मळण्यापासून ते पूर्ण गणपती तयार करण्यापासून ते सर्वच काम त्यांनी मला शिकवलं.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच Ratnagiri Khabardar.